Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
दुधा येथे धाडसी चोरी, लाखोचा ऐवज रोख रक्कम लंपास. जानेफळ पोलिसांना आव्हान तर परिसरातील जनता भयभीत. मेहकर तालुक्यातील जानेफळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या ग्राम दुधा येथे दिनांक 17 डिसेंबरला मध्यरात्री दुधा येथील प्रेमकुमार रामराव सास्ते हे आपल्या परिवारसोबत घरामध्ये झोपलेले होते. यावेळी घरामध्ये मागील दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. मेहकर तालुक्यातील दुधा गावात झालेल्या दारची घरफोडी यामध्ये तब्बल 4,15,000चा ऐवज लंपास झाला असून बिनधास्तपणे चोरट्यांनी घरातील लाडू खाऊन पळ काढण्याची घटना घडली आहे. यामुळे मेहकर तालुक्यात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी जानेफळ पोलिसांनी सोमवारी संध्याकाळी या संबंधित गुन्हा दाखल केला असून सदर चोरीच्या प्रकरणाच्या तपासासाठी पोलिसांनी श्वान पथकास पाचारण केले असता चोरट्यांचा शोध घेण्यास ते अपयशी ठरल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे आहे. अलीकडच्या काळात जानेफळ जिल्ह्यातील पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या चोरीच्या घटनेचा तपास न लागल्याने चोरांचे मनोबल वाढले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.